सोमवार दिनांक 4 फेब्रुवारी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील भालगाव या गावातून भगवानगडाच्या विकासासाठी तब्बल 74 लाख रुपयांची देणगी जमा झाली. श्री क्षेत्र भगवानगडाचे महंत न्यायाचार्य डॉक्टर namdev maharaj shastri यांनी स्वतः उपस्थित राहून देणगीची घोषणा केली. एवढ्या मोठ्या प्रमाणात देणगी जाहीर होण्याची ही काही पहिलीच वेळ नाहीये, तर महाराष्ट्रातील अशा शेकडो गावांनी लाखो करोडोंच्या देणग्या नामदेव शास्त्रींकडे सुपूर्द केल्यात. देणग्यांचा ओघ अजूनही चालूच आहे. सर्वाधिक देणगी देण्यासाठी अक्षरशः गावांमध्ये स्पर्धा चालू आहे. लाखो करोडोंचे आकडे जाहीर करून देणगी देण्याची अशी पद्धत महाराष्ट्रात इतर कुठे नसावी. अशा स्वरूपात कोट्यवधी रुपयांचा निधी जमा करण्याचा नेमका उद्देश काय? तो निधी कशा पद्धतीने जमा होतो आणि नेमका जातो तरी कुठे? आकडा देणगीचा कार्यक्रम आयोजित करणारी ती गावे कोणती आहेत? त्यांनी किती देणगी जाहीर केली आहे त्याची यादी आणि एकूणच भगवानगडाच्या या परंपरेविषयी संपूर्ण माहिती जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, तुम्ही जर आतापर्यंत आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब करून घ्या. नमस्कार, मी पूजा पाटील आणि आपण पाहतायत Sattawari. मत्स्यचौक सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि बीड जिल्ह्यातील इतर प्रकरणांमुळे राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे चांगलेच अडचणीत सापडले. अशातच भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्रींनी त्यांना जाहीर पाठिंबा देऊन टाकला. त्यामुळे सर्व स्तरातून नामदेव शास्त्रींवर देखील टीकेची झोड उठवली गेली. महंत नामदेव शास्त्रींची लक्झरी लाईफस्टाईल आणि परदेशवारी यावरून देखील आता त्यांच्यावर टीका होतीये. सोबतच मागील अनेक दिवसांपासून namdev shastri विविध गावांमध्ये जाऊन कोट्यावधींच्या देणग्यांचा स्वीकार करतायत. त्यावरून देखील आता त्यांच्यावर सोशल मीडियाच्या माध्यमातून आक्षेप घेतले जात आहेत. bhagwangad विकास आणि सर्व कामांसाठी हा आकडा देणगीचा कार्यक्रम कसा होतो आणि त्याबद्दल namdev shastri काय म्हणाले सुरुवातीला ते पाहूयात. ही प्रथा संत भगवान बाबांपासून चालू झालेली आहे. गावांमध्ये जेवढे उंबरे असतात, घरं असतात, ते आपला एक संकल्प करतात की आम्ही भगवानगडाला 5,000 देतो, 10,000 देतो आणि त्या पद्धतीने मग ते पुढच्या वर्षी आणून देतात. अशी ही प्रथा मागील 3 पिढ्यांपासून चालू आहे. पहिली धान्याची होती, मध्यंतरी पैशांची आली आणि आता आकड्यांची आली. याच देणगीवर संत भगवान बाबांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये भगवान शिक्षण प्रसारक मंडळ वसतिगृह बांधलं. जमा झालेला सर्व पैसा भगवानगडाच्या विकासासाठीच वापरला जातो. हे पैसे महाराजांना दिलेले नसतात तर bhagwangad ट्रस्टला दिलेले असतात. ज्यांनी पैसे दिले त्यांना त्याची कायदेशीर पावती मिळते. हा पैसा बँकेत जमा होतो, त्यासाठी सीए लावलेले आहेत. अशी माहिती सांगताना नामदेव शास्त्रींनी भगवान बाबांची त्यावेळची कामधेनू नावाची एक पिशवी देखील दाखवली. पुढे शास्त्री म्हणाले, जे गावकरी बोलवतात तिथे अशा पद्धतीने कार्यक्रम होतो. गाव निमंत्रण देतं की आम्हाला वर्गणी द्यायची आहे, त्यानंतर माझी तारीख घेऊन मला गावात बोलावतात. bhagwangad याच लोकांच्या जीवावर, विश्वासावर आणि सहकार्यावर चालतो. आज जे संत ज्ञानेश्वर माऊलींचे भव्य मंदिर बांधकाम चालू आहे त्यासाठी हा निधी वापरला जातोय. गडावर महिन्याला 1.5 लाख लोक जेवतात.
200 विद्यार्थी शिकतात. हा सर्व खर्च यातूनच होतो. विशेष म्हणजे बाहेर जे वातावरण आहे त्यापेक्षा वेगळं वातावरण या ठिकाणी असतं. सर्व जाती धर्माचे लोक स्वतःच्या इच्छेने देणगी देतात. भगवान बाबा ज्या ज्या गावांमध्ये गेलेले आहेत जिथं एकही वंजारी समाजाची घर नाही तिथून सुद्धा 50-50 लाख देणगी येते. वारकरी संप्रदाय जातीभेद मानत नाही. भगवानगडाच्या परिसरात बाणेर, गुंजवृती, अंभोरा, नागापूर अशी कित्येक गावं आहेत जिथं वंजारी समाजाचं एकही घर नाही आहे, मात्र मोठ्या प्रमाणावर देणगी जाहीर होते. मुस्लिम समाजाचे लोक सुद्धा स्वखुशीनं देणगी देतात, हे विशेष आहे. कारण गड हा एका समाजाचा नसून सर्व जाती धर्मांचा आहे. सर्व नागरिक याच पद्धतीनं मदत करतात आणि हे सर्व वर्तमानपत्रांमध्ये देखील जाहीर होतं. ज्यांना पैशांच्या स्वरूपात मदत करायची नाही ते वस्तू देतात, बांधकामासाठी दगडे पुरवतात, चुना देतात, तर काही जण धान्य देतात. जरुरी नाही की तुम्ही देणगीच्या स्वरूपात पैसेच दिले पाहिजे. ज्याची जशी श्रद्धा असेल ते घेतो आम्ही. संबंधित गावात असा दौरा 10 वर्षांपासून एकदा येतो. 10 वर्षांनी माझ्याऐवजी दुसरे महंत अशाच पद्धतीने येतील. अशा पद्धतीने गडाचे काम चालू असेल. मागील 75 वर्षांपासून असंच चालू आहे. भगवानगडावर संत ज्ञानेश्वर माऊलींचे अभूतपूर्व असे मंदिर बांधकाम होत असून त्यासाठी IITचे आर्किटेक्ट इंजिनियर PhD holder आहेत. हा खूप मोठा प्रकल्प असून त्यासाठी अंदाजे 26 कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. हे शिवधनुष्य पेलण्यासाठी भगवानगडाचा भक्तवर्ग अशा पद्धतीने मदत करतो, अशी माहिती स्वतः महंत नामदेव शास्त्रींनी दिली आहे. दरम्यान देणगी देण्यासाठी गावकरी शास्त्रींना धार्मिक कार्यक्रमाच्या निमित्ताने किंवा सप्ताहानिमित्त गावात बोलावून घेतात. अत्यंत भक्तिमय वातावरणात सजवलेल्या रथातून शास्त्रींची भव्य मिरवणूक काढण्यात येते. काही गावांमध्ये तर जेसीबीद्वारे शास्त्रींवर पुष्पवृष्टी केल्या जाते. गावातील लोक आपापले देणगीचे आकडे जाहीर करतात. काही गावातील नागरिक तर बोली पद्धतीनं आपला आकडा जाहीर करतात. त्यानंतर जमा झालेल्या रकमेची स्वतः namdev shastri घोषणा करतात. भगवानगडावर होणाऱ्या संत ज्ञानेश्वर माऊलींच्या भव्य मंदिर बांधकामासाठी आतापर्यंत कोणत्या गावांनी किती रुपयांची आर्थिक मदत दिली आहे आता ते पाहूयात. वंजारवाडी तालुका, जामखेड जिल्हा, अहिल्यानगर 1 कोटी 61 लाख. खरवंडी कासार तालुका, पाथर्डी जिल्हा, अहिल्यानगर 1.5 कोटी. नालेवाडी तालुका, अंबड जिल्हा, जालना 1 कोटी 40 लाख. दुणगाव तालुका, अंबड जिल्हा, जालना 1 कोटी 23 लाख. केकत जळगाव तालुका, पैठण जिल्हा, संभाजीनगर 1 कोटी 11 लाख. कोठारबन तालुका, वडवणी जिल्हा, बीड 1 कोटी 1 लाख. भरडखेडा तालुका, बदनापूर जिल्हा, जालना 85 लाख रुपये. वावी तालुका, शिरूर जिल्हा, बीड 81 लाख. हिवरशिंगा तालुका, शिरूर जिल्हा, बीड 77 लाख. पाचोड खुर्द तालुका, पैठण जिल्हा, संभाजीनगर 76 लाख.
वडझरी तालुका पाटोदा 73 लाख, ठाकूर पिंपळगाव तालुका शेवगाव हे 150 लोकवस्ती असलेलं गाव पण या गावातून सुद्धा 70 लाख रुपयांची देणगी देण्यात आली आहे. ही काहीच गावांची नावे आम्ही तुम्हाला सांगितलेली आहे, पण 50 लाख, 1 कोटी रुपये एवढ्या मोठ्या प्रमाणात आर्थिक मदत करणाऱ्या गावांची यादी मोठी आहे. मदत करणाऱ्यांमध्ये सर्व लहान थोर भक्तगण असतात. शेतकरी, शेतमजूर, ऊसतोड मजूर, नोकरदार वर्ग, व्यापारी असे सर्वजण स्वखुशीने देणगी देतात. याच निधीच्या माध्यमातून भगवानगडावर ज्ञानेश्वर माऊलींच्या काळ्या पाषाणातील एकमेव मंदिर उभं राहणार आहे, ज्या मंदिराचे आयुष्य हे 1000 वर्ष टिकेल. भगवानगडाच्या अमृत महोत्सवानिमित्त 2026च्या अखेरीस या मंदिराचे काम पूर्णत्वास जाईल. त्यावेळी मंदिराचे लोकार्पण हे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडणार आहे. माहितीपूर्ण असा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.